आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजीच्या नगरपालिकेचं IGM रुग्णालय शासनाकडे हस्तांतरित झालं आहे. त्याच्यावर शासनाची मालकी असताना माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी रुग्णालय जवाहर साखर कारखान्याला चालवण्यास देण्याची मागणी नगरपालिकेकडून करून राजकारण करण्यापेक्षा कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र रुग्णालय सुरू करावं असं आवाहन नगराध्यक्षा अलका स्वामी यांनी केलं आहे. इचलकरंजी नगरपालिकेचं IGM रुग्णालय फेब्रुवारी 2018 मध्ये शासनाकडे हस्तांतरित झालं आहे. रुग्णालय हस्तांतरित करण्यापूर्वी नगरपालिकेने रुग्णालय पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर चालवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यावेळी काँग्रेसने त्याला विरोध केल्याने रुग्णालय शासनाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता त्या रुग्णालयावर शासनाची मालकी असताना आवाडे यांनी राजकारण करत रुग्णालय चालवण्यास देण्याची केलेली मागणी हास्यास्पद आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण करण्यापेक्षा त्यांनी स्वतंत्र रुग्णालय सुरू करावं असं सांगून नगराध्यक्षा स्वामी यांनी रुग्णालयामध्ये सध्या विविध 15 विभाग सुरू असून त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यात सुमारे 9000 रुग्णांनी औषधोपचार घेतल्याची आकडेवारी आहे असे सांगितले. आमदार सुरेश हळवणकर यांच्या प्रयत्नातून रुग्णालयामध्ये आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्यातर्फे MLHP training centre सुरू झाले असून त्या अंतर्गत BAMC degree असलेले 30 शिकाऊ डॉक्टर उपलब्ध होणार आहेत. तसेच ब्लड स्टोरेज युनिट कंत्राटी सेवा लवकरच सुरू होणार आहे. आमदार हळवणकर यांनी आढावा घेऊन चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा देण्यासाठी तसेच त्यासाठी विविध मार्गाने अवश्य निधी आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगितलं. यावेळी माजी आमदार अशोक जांभळे यांनी रुग्णालयावर शासनाची मालकी असताना नगरपालिकेकडे राजकारणातून मागणी करण्यापेक्षा आवाडे यांनी शासनाकडून रुग्णालय घ्यावे असे सांगितले. नगरसेवक अजित मामा जाधव यांनी IGM हे रुग्णालय लवकरच सर्व सोयीयुक्त 200 बेडचं होणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे आमदार हळवणकर यांना साथ देण्याऐवजी आवाडे यांचा राजकारण करून खीळ घालण्याचा प्रयत्न चुकीचा आणि निषेधार्ह असल्याचं सांगितलं. यावेळी भाजपचे पक्षप्रतोद तानाजी पवार, शिक्षण समिती सभापती मनोज हिंगमिरे, महिला बाल कल्याण समितीच्या सभापती जुलेखा पटेकरी, नगरसेविका गीता भोसले, नगरसेवक मदन झोरे, किसन शिंदे, प्रदीप धुत्रे, विनायक हुक्केरे, दिलीप मुथा आदी उपस्थित होते.